Les vidéos.
Bon.
पाणी जातोय आता.
Madame,
हम्म.
une fois par semaine, va faire chaud là.
हम्म. हां. हा, ओके. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे आता नऊ वाजलेले आहे. चहा वगैरे आम्ही घेतला आणि काल खूप जास्त आम्ही दमलो होतो आणि सकाळी निघालो होतो, अ, पावणे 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 दहाला निघालो होतो ना आपण? पावणे दहाला निघालो आणि घरी येता येता आम्हाला आठ वाजले होते, पावणे आठ आठ वाजले होते. आणि अं, म्हणजे खूप फिरलो, खूप फिरलो आम्ही भरपूर शॉप्समध्ये. आणि सॅटर्डे असल्यामुळे काय झालं, खूप जास्त गर्दीसुद्धा होती आणि तुम्हाला माहिती आहे, मग तर चौघांचे कपडे घ्यायचे, मग प्रत्येक सेक्शनमध्ये जायचं, चेक करायचं, मग साईज बरोबर आहे का नाही, आणि ते सगळं चेक करता करता आम्ही ना दमून गेलो. मग जेवण केलं आणि जेवण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अजूनच दमल्यासारखं होऊन जातं. मग आलो घरी आणि आम- आमच्या ना जो सिंक सिंक आहे ना आपल्या घरातलं, तर तिथे ना थोडंसं आहे ना पाईपमध्ये ना प्रॉब्लेम झालेला आहे. तर ते अ, पाणी जात नाही आहे, तर ते अ, सिंकमध्ये पाणी तसंच राहते. मे बी थोडंसं अन्न वगैरे अडकलं असेल, तरी पण आपण काळजी घेतोच व्यवस्थित ते अन्न वगैरे काढून सगळं ते मग डिशवॉशरला लावणं वगैरे, पण माहीत नाही प्रॉब्लेम काय होत आहे. तर आम्ही आता जे इन्शुरन्सवाले आहे ना, तर त्यांना कॉल केला आणि ते येतील आज दुपारपर्यंत, म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत येतील ते लोक आणि तेच फिक्स करतील. आणि आपल्याला कसं त्या गोष्टी अं, माहिती नसतात, म्हणजे माहिती जरी असलं तरी पण आपण यांना त्या गोष्टी करायला जात नाही, कारण की थोडंसं वेगळंच असतं इथे. आता इन्शुरन्स आहे तर आपण कसं इन्शुरन्सवाल्यांना बोलून मग काय प्रॉब्लेम आहे एक्झॅक्टली ते आपल्याला सांगू शकतात. तर त्यामुळे माहिती का तुम्हाला, मी डिशवॉशरसुद्धा लावलेलं नाही आहे आणि डिशवॉशरमधली जेवढी भांडी आहे ती बॅगमध्ये मी आता असं जस्ट एका साईडला ठेवलेली आहे. ते सगळं मला रिकामं करायचं आहे आणि वरचं जे आहे ना, तर वरच्या साईडला मला ती भांडी वगैरे क्लीन करावी लागणार. तर थोडंसं असं आहे, पण चहा घेतला आणि किचनचं सगळंच मी आवरून घेतलं आणि मी विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि अ, भरपूर जणांनी मला ड्रेसबद्दल विचारलं होतं का कोमलताई तुझा जो ब्लॅक कलरचा ड्रेस तू कुठून घेतलेला आहे. मी सर्वांना रिप्लाय दिला, इवन जे ड्रेसेस आणले होते ना तेव्हासुद्धा मी सांगितलं होतं, पण थोड्या वेळात मी परत सांगते आणि ड्रेससुद्धा दाखवते मी. आणि आज संध्याकाळी जायचं आहे हळदी कुंकूला आणि इथे मराठी मंडळ असतं तुम्हाला माहिती आहे, तर तिथलं हळदी कुंकू आहे. माहिती नाही मी ड्रेस घालणार का साडी नेसणार माहिती नाही, कारण की वातावरण असं असतं ना, तर बाहेर साडी नेसून जायचं म्हटलं ना तर जीवावर येऊन जातं. अं, तर चला बघूया आजचा दिवस कसा जातो संडेचा आणि सकाळचं वातावरणसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला पण एकदम छान वाटलं. हे बघा सकाळचं नऊचं वातावरण आणि संडे आहे तर एकदमच शांतता.
आता साडेदहा झालेले आहे आणि तुम्हाला मी सांगितलं का लिकेजचा प्रॉब्लेम झाला. लिकेज म्हणजे सिंकचा जो पाईप आहे ना त्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे पाणी जात नाहीये. जर याच्यामध्ये ब्लॉकेज झालेला आहे आणि हे पाणी चालू केलं तर हे सिंकमध्ये ते पाणी तसंच भरून राहतं.
ब्लॉकेज झालंय.
<laughs> तर मग त्यामुळे मग आहे ना स्वयंपाकामध्ये आज फक्त मॅगीच, स्वयंपाकामध्ये म्हणजे जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये आम्ही मॅगीच खाणार आहोत. त्याचं कारणही ते, जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर आपलं भाजी वगैरे सगळं पाण्याचंच सगळं काम असतं, वॉश करणं, मग कांदा टोमॅटो कट करायचं, मग पाण्याने सगळं करायचं. आणि पाणी सिंकमध्ये आता टाकायचं नाहीये कारण की पाणी जात नाही, हे कसं तरी आम्ही ते क्लीन केलेलं आहे. आणि इथे सगळं सामान आहे, ती भांडी त्यामध्ये आम्ही ठेवलेली आहे. त्याचं कारण हे आता भरपूर जण म्हणतील मग हाताने क्लीन करून घ्या, तुम्ही हाताने भांडे घासून घ्या. हो, पण कुठे घासणार, कारण की सिंक बाकीचं सगळ्या छोट्या छोट्या आहे आणि जकिदीमध्ये बसून भांडी कोण घासणार, नाही घासू शकत आपण. आणि काल आम्हाला यायला उशीर झाला होता, तर त्यांना आम्ही फोन केला तर त्यांनी सांगितलं ऑलरेडी ना खूप उशीर झालेला आहे, आम्ही त्यांना सकाळी पाठवू तुम्हाला तुमच्याकडे. तर मग आम्ही वाट बघत बसलो, पण ते आले नाही. आम्ही परत इन्शुरन्स कंपनीला कंपनीला फोन केला तर त्यांनी सांगितलं का बारापर्यंत येतील ते प्लंबर. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, आता बारा नंतर काम झाल्यानंतर हे जेवढी भांडी आहे मग आपल्याला डिशवॉशरमध्ये लावता येईल म्हणून ती भांडी ठेवली आहे. जर मग आज पण येणं पॉसिबल झालं नसतं त्यांना तर मग ती हातानेच काहीतरी ऍडजस्ट करून ती क्लीन करावी लागली असती. आणि इथे म्हणजे तुम्ही लवकर फोन केला, सॅटर्डे असो किंवा संडे असो, तर मग जर तुमच्या घरात असा काही प्रॉब्लेम झाला, लिकेजचा असो किंवा आता पाईपमध्ये काय प्रॉब्लेम झाला असेल तर संडेला सुद्धा भरपूर लोक येतात काम करायला आणि सॅटर्डे असला तरी येतात कामाला आणि वीकडेजला तर अवेलेबलच असतात. पण इन्शुरन्स कंपनीचं असल्यामुळे कसं ते लोक त्या लो लोकांना अवेलेबल करणं ते त्यांचं काम आहे. आपण एवढा इन्शुरन्स पे करतो त्याच्यासाठीच पे करतो का आपल्याला जेव्हा प्रॉब्लेम असेल तर ते इमिजिएटली सगळं सॉल्व्ह झालं पाहिजे.
हम्म, आपल्या इथे इलेक्ट्रिसिटीचा पण प्रॉब्लेम झाला होता ना एक दोन वर्षापूर्वी.
हो, एक खूप अगोदर दोन वर्षापूर्वी तुम्हाला माहिती इलेक्ट्रिसिटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि दिवसभर लाईट नव्हती.
ते एक सॉकेट जळालं होतं.
सॉकेट, हो, सॉकेटचा प्रॉब्लेम झाला होता, दिवसभर लाईट नव्हती. ते लोक आले ना अर्ध्या एक,
पण दिवस मला असं वाटतं किचनच्या पार्टमध्ये नव्हती फक्त आणि सर्व बंद होतं.
हा बंद होतो, हो, गॅस पण बंद झाला होता आणि त्यामुळे मग त्यांना बोलवावं लागलं.
मग डिशवॉशर वगैरे सगळं, गॅस पण बंद झाला होता.
आले होते ते लगेचच आणि अर्ध्या एक तासामध्ये करून घेतलं. पण आपल्याला सोल्युशन माहिती नसतं ऍक्च्युली कसं काय, पण त्या लोकांना माहिती आहे जर हा पाईप आहे तर कुठे काय असेल आणि त्यांच्याकडे काही लिक्विड पण असतं, काय टूल्स असतात सगळं ते क्लीन करायचं, ते आपल्या घरात नसतात. तर त्यामुळे मग त्या गोष्टी आहेत, म्हणजे प्रोसेस आहे तशी. तर चला आता परिवेला पण खुश झाले, मॅगी देते त्यांना. आणि बरं झाले मॅगीचं पॅकेट घेऊन आले होते मी. तर परिवेलासाठी वेगळी बनवते, आमच्यासाठी वेगळी बनवते. आमच्यामध्ये जी मॅगी आहे ती मी पाण्यामध्येच काय करते, हिरवे मटार, शिमला मिरची, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, सगळे मसाले टाकून ती तशी बनवणार आहे मी. परिवेलाला सिम्पलच बनवणार आहे.
कधी कधी करावं लागतं. एकदम सिंपल सोपी मॅगी आणि इतका छान शिमला मिरचीचा, हिरव्या मिरचीचा, कोथिंबीर आणि मटारची ही मॅगी लागते ना. आणि परिबेलासाठी ते सिंपल मॅगी आणि यामध्ये त्या शेजवान चटणी ना ॲड करतात थोडीशी. त्यांना ना असे हे व्हेजिटेबल्स टाकून नाही आवडत, त्यांना व्हेजिटेबल्स आवडतात पण असं मॅगीमध्ये नाही आवडत. हो, ते लोक आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कोणती म्हणजे कोणती गाडी घेऊन आलेली आहे. मला एक्सपेक्ट नव्हतं एवढी एवढी मोठी गाडी घेऊन येतील ते.
मम्मा मम्मा पण चड्डीवर
हे बघा, आणि आम्ही फोन केला तर त्याच्या अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या पाऊण तासामध्ये ते लोक लगेचच आले. आणि इथे खरंच जर इन्शुरन्सचं जर काम असलं ना तर पटापट आहे ना त्या गोष्टी होत असतात. चला,
व्हाईट वाला खाणार.
ट्रॉलीमधले जेवढे भांडे होते ते सगळे काढून घेतले मी आता, आणि आता ते ट्रॉली काढत आहे. आणि आम्ही जस्ट आता मॅगी खाणारच होतो आणि लगेचच ते आले आणि वस्तू आता साईडला काढून ठेवलेले आहे. आणि केवढी मोठी गाडी आणली त्यांनी सगळं ते काढायला, मला असं वाटतं ते क्लीन करायला. बघा ना.
Um,
हो ना, चला तुम्ही खाऊन घ्या, जा तुम्ही दोघी खाऊन.
मला शेजवान चटणी देते का?
हो, मी म्हणते ना परिबेलाला शेजवान चटणी सोबत आवडतं.
आ, माझं छोटं प्लेट भेटलं.
स्पून.
yeah.
Un peu compliqué, hein.
आणि ते फ्रेंचमध्येच बोलत आहे.
Faut, faut démonter ça. Hein.
But um,
N'arrive pas, faut un travail avec tuyau.
आता ही जी ट्रॉली आहे ना ही आता निघत नाहीये, तर त्यांचे त्यांच्यासोबत जे आहे ना त्यांना पण त्यांनी बोलवलं. आणि आता हा सिंकचा किंवा इवन जे डिशवॉशर आहे ना त्याचा जो पाईप आहे ना तर तो आहे बेसमेंटमधून असा दिसतो ना, तर ते आता मला दाखवायला गेलेले आहे. आणि त्यांना असं वाटलं का हां खरंच खूप मोठा प्रॉब्लेम असेल, तर मग सगळ्या तयारीत येतात ते. चला बघूया काय प्रॉब्लेम निघतो नेमका. तर हा बेसमेंटचा जो पाईप आहे ना इथे त्यांनी प्रॉब्लेम सांगितलेला आहे. आणि अजून त्यांनी एक गोष्ट सांगितली आहे का इथे विंडो आहे ना म्हणून एक बरी गोष्ट आहे, तो पाईप आहे ना त्यांना इथून असा टाकता येईल आणि मग जेवढं पण जो कचरा वगैरे काही घाण वगैरे अटकली असेल, पाच वर्षामध्ये हे पहिल्यांदा झालेलं आहे, या अगोदर कधीच झालेलं नाहीये. तर तुम्ही बघू शकता हा पाईप त्यांनी लावलेला आहे. एक छोटा पाईप तुम्हाला दिसत असेल, हे बघा तिथून लावलेला आहे. तिथून इथून जी मी विंडो दाखवली ना तुम्हाला त्या विंडोच्या आतमध्ये तो पाईप आहे. आणि समोरचं पण एक छोटंसं डोअर ओपन असेल, बघा हे जे ना हे ओपन केलेले आहे आणि यामध्ये ना त्यांचे वेगवेगळे टूल्स ठेवलेले आहेत त्यांनी.
Toi, non?
तुम्हाला मी छोटा पाईप तर दाखवला आणि हा जो खालचा पाईप दिसत आहे ना हा डिशवॉशरचा आहे आणि सिंकचा पाईप आहे आणि याच पाईपमध्ये ॲक्च्युली पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि हा जो छोटा पाईप आहे ना या मोठ्या पाईपमध्ये ते टाकणार आणि, अ, पाणी टाकणार ॲक्च्युली फोर्सफुली आणि, अ, ते पूर्ण आतमध्ये Vibration होणार, जेणेकरून आतमध्ये जेवढा पण कचरा आहे ना तो निघून जाणार.
Mis la main en bas, sinon on va sortir l'eau en haut.
आणि ते आम्हाला सांगत होते का या पाईपमध्ये प्रॉब्लेम आहे आणि पाईप कशाला कसा असला पाहिजे, तर हे मध्ये मध्ये सांगत होते आणि टॉर्चने पण आम्हाला ते दाखवत होते आणि, आणि ते त्यांचं काम पण करत होते.
Doucement, doucement, doucement. J'avance un Non, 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 non. Ici, ça coule en bas, c'est pas grave. C'est pour regarder que retire derrière un petit coup.
आणि मनोज पण हे सगळं याच्यासाठी शूट करत होते का इथे कसं काम होतं, काय होतं आणि Genuine जो प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम सुद्धा सांगतात.
Voilà, commence à remuer la main. Ça, c'est bien. Voilà, bravo.
आणि बघा अशा पद्धतीने पाईप टाकलेला आहे.
Le problème ici, ça le faut.
Uh, problem is here?
Ja, nichts gut.
Full. Ah, okay.
Ja.
Non. Mais on voit, je suis derrière un peu.
Hein?
Je tire derrière un peu.
Oui, oui, c'est toi qui fais le travail, c'est pas moi.
Ouais.
Tu jamais, jamais tu trouves quelqu'un comme moi à, à faire privé.
Regarde, regarde.
Tu dois le boucher le canal, elle est, elle est là. Ah, juste en haut, hein. Hein? Voilà un petit coup. Voilà. Oui. Ça elle est bien propre.
Il est fait Dieu.
Bon.
हम्म, पाणी जातोय आता.
Madame,
हम्म.
une fois par semaine, va faire chaud là.
हम्म. हा. हा, ओके.
Après,
हम्म.
ते म्हणते की इथपर्यंत ठेवा.
इथपर्यंत पाणी ठेवा आणि त्याच्यानंतर आहे ना नळ बंद करा आणि हे ओपन करा.
voilà, voilà. Et après, un, voilà, check.
या, ओके, done.
Là, là, chaud.
Yes.
Voilà. Voilà.
आता जे काम होतं म्हणजे जो पण कचरा वगैरे होता त्या पाईपने ते ना क्लीन करत होते, ते क्लीन करून आता सगळं झालेलं आहे काम, अर्-, अर्धा तासात सगळं झालं. आणि आता हे जे काम केलेलं आहे ना तर त्याचं ते इनव्हॉइस बनवून देतील आणि ते इनव्हॉइस आपल्याला इन्शुरन्स कंपनीला पाठवावं लागणार आणि इन्शुरन्स कंपनी या लोकांना पे करणार आहे. आम्ही पे करणार नाही आहोत, कारण की आम्ही इन्शुरन्स कंपनीला पे करतो म्हणून. आता हे जे कामाचं ते बघतील इन्शुरन्स कंपनी आणि जेवढे पैसे झाले असतील ते या लोकांना ते पे करतील. अ, तर चला आता फायनली माझ्या जीवात जीव आला, कारण की किचनमधलं सगळं काम थांबून गेलं होतं. म्हणजे, अ, जास्त पाणी मला यूज करता येत नव्हतं. काल पण आहे ना मी कसं तरी स्वयंपाक केला, म्हणजे ब्रेकफास्ट बनवला, त्याच्यानंतर आता किचनचं मी लगेचच आवरून घेतलं होतं आणि सगळं सामान आहे, हे, हे जे ड्रॉवर आहे हे पण त्यांनी मला रिकामं करायला लावलं होतं. तर हे सगळं रिकामं केलं, आता परत ते व्यवस्थित ठेवून द्यावं लागणार क्लीन करून.
पण हा ते सांगितलं मी आता, ते इनवॉइस बनवता येते.
हम्म.
आणि आता वाजलेले आहे सव्वा अकरा, बरोबर अर्धा तास लागला. अर्धा तासामध्ये केलं त्यांनी पटापट पटापट.
हम्म.
आणि
आणि अ, ते मराठी अ, हे चालू करून घेऊ आपण.
हम्म ते चालू करायला लावलं ना, होते आता चालू होणार.
आणि डिशवॉशरचं पण जे आहे ना, हम्म, म्हणजे वॉश होऊन ते ना फ्लश आउट होऊन जाईल सगळं.
हम्म तेच ना, बरं झालं वेळेत नाही का.
हम्म.
तेच ना,
आपलं जेवण राहून गेलं.
जेवण राहून गेलं. मी तर खाऊन घेतो, मग मनोज जर राहिला तर परत त्यांना हे करून देते व्यवस्थित मी मॅगीचं.
Ah, c'est bon.
Invoice बनवतोय आता ते.
Là, là, là.
Finally dishwasher लावलं आणि हे सगळं जे पसारा वगैरे होता ना तो व्यवस्थित, म्हणजे असाच होता अरेंज केला, पण काढताना तो बाहेर बाहेर जेव्हा काढला तो तसा दिसत होता. हे सगळे स्प्रे वगैरे आहे क्लिनिंगचे, या छोट्या बॅग्स आणि इथे सगळं ते ग्लव्स आहे, पिशव्या आहेत, हे किचनचे टॉवेल्स आहे, हे सगळं व्यवस्थित अरेंज अरेंज करून ठेवलं. त्यानंतर हे पण सामान हे पण अरेंज करून ठेवलं. तर भांडे वॉश झालेले आहे. तर जे प्रॉब्लेम होत होता ना मग पाण्याचा, तर इथपर्यंत हे पाणी ना असंच राहायचं इथपर्यंत, आणि त्यामुळे मग डिशवॉशर मी लावायचे दीड तासासाठी, पण ते ना आपोआप होऊन जायचं ते तीन तासासाठी, आणि तीन तासासाठी ना ते मशीन चालू राहायची आणि भांडे सुद्धा स्वच्छ निघत नव्हते. त्याचं कारण हेच का ते पाणी जायला जागाच नव्हती आणि ते पाणी ना त्या मशीनमध्ये तसंच राहायचं. आणि ऍक्च्युली काय झालं, तो पाईप आहे ना, तर त्यांनी सांगितलं हे पाच वर्षामध्ये एकदाच झालेलं आहे, पण त्यांनी सांगितलं जो पाईप आहे ना तर त्याचा स्लोप असा पाहिजे म्हणजे पाणी असं निघून जाईल. पण आपल्या बेसमेंटमध्ये पाईप कसं असं सरळ आहे, एक एक सारखा असं सरळ आहे, त्यामुळे मग पाणी जायला जागा नव्हती आणि जो कचरा वगैरे काय असेल ना तर ते त्यामध्ये तसंच राहायचा. जर असं पाईपचा स्लोप असला असता ना तर मग काय प्रॉब्लेम झाला नसता. पण असो सगळं सगळं व्यवस्थित झालं, अर्ध्या तासामध्ये सगळं त्यांनी केलं. आणि इथे प्रोसेस कशी असते तर थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण दोन तीन दिवसापासून यांना खूप जास्त प्रॉब्लेम होत होता आणि त्याच्यामध्ये सॅटर्डे संडे, तरी पण संडेच्या दिवशी आले आणि उद्या आहे मंडे, रेग्युलर रुटीन आणि परिबेलाची शाळा आहे, सगळं असणार आणि हा वीक कसा निघून जातो कळतच नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.